ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पुलाची शिरोली येथे घोडागाडी शर्यतीवेळी अपघात, 4 घोडागाडी स्वार व 1 दुचाकी स्वार जखमी. पुलाची शिरोली तालुका हातकणंगले येथे काशीलिंग बिरदेव यात्रा व पीर अहमदसो उर्सानिमित्त सोमवार दिनांक 13 रोजी सकाळी 11 वाजता घोडागाडी व बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या शर्यती शिरोली माळवाडी भागात घेण्यात आल्या होत्या. डबल घोडागाडी शर्यत सुटल्यानंतर या मार्गावर रस्ता डांबरी असल्याने घोडागाडीमधील घोड्याचा पाय घसरल्याने त्या पाठोपाठ येणारी घोडागाडी त्या घोड्यावर पलटली. तसेच दोन्ही घोडागाडी सोबत असणारी दुचाकी स्वार सुद्धा घसरून पडून जखमी झालेत. बऱ्याच वर्षानंतर बंद असलेल्या शर्यतींना शासनाने परवानगी दिली आहे. ही परवानगी देत असताना प्राण्यांच्या सुरक्षेबाबत नियम व अटी शासनाने घालून दिल्या आहेत. बऱ्याच वर्षानंतर शर्यती चालू झाल्याने आयोजकांनी सुरक्षेच्या बाबी तपासून योग्य ती खबरदारी घ्यावी असं मत शर्यती प्रेमीतून व्यक्त होत आहे. कारण अशा घटना घडल्या तर शर्यतीवर पुन्हा बंदी येऊ शकते. या अपघाताची दृश्ये व्हिडिओ सोशल मीडियावर लगेच प्रसिद्ध झाली. या घटनेची अद्यापर्यंत नोंद शिरोली MIDC police ठाण्यात झाली नव्हती. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.